तर बघा काय बातमी आहे. राज्यातील जिल्हा परिषदेच्या 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेवर दोन शिक्षकांपैकी एका जागेवर सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करण्याचा निर्णय शालेय शिक्षकाने विभागाने यापूर्वीच घेतला आहे. मात्र सेवानिवृत्त शिक्षक न मिळाल्यास पद रिक्त राहून विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होते. त्यामुळे आता 20पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये D.Ed B.Ed झालेल्या उमेदवारांची 15,000 रुपये मासिक मानधनावर कंत्राटी शिक्षक म्हणून नियुक्ती करण्याचा नवा निर्णय घेण्यात आला. राज्यातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. पवित्र प्रणालीमार्फत भरती प्रक्रियेतून नियमित शिक्षक उपलब्ध होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी निवृत्त शिक्षकांच्या नियुक्तीचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. या निर्णयावर <coughs> या पार्श्वभूमीवर आता शिक्षण विभागाने नवा निर्णय घेतला. त्यानुसार कमी पटसंख्येच्या सर्व शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील. पटसंख्येच्या सर्व शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. त्यामुळे पद रिक्त राहून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होते. राज्यात D.Ed B.Ed झालेले पात्रताधारक बेरोजगार उमेदवार मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांना कमी पटसंख्येच्या शाळांवर संधी दिल्यास शिक्षकांची पदे रिक्त न राहता <coughs> विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही, असं शिक्षण विभागाच्या निर्णयात नमूद केलं आहे. विशेष म्हणजे शिक्षक दिनीच कंत्राटी शिक्षक नियुक्तीचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.